द दारूचा नव्हे तर द दुधाचा रोहा अं.नि.स तर्फे नववर्षाच्या स्वागतासाठी उपक्रम. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या कल्पक नेतृत्वातून साकारलेली चला व्यसनाला बदनाम करू ही व्यसन विरोधी मोहीम दरवर्षी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे पंचवीस ते एकतीस डिसेंबर या दरम्यान राबविण्यात येते. या मोहिमेअंतर्गत एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अर्थातच थर्टी फर्स्ट ला महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या रोहा शाखेने द दारूचा नव्हे तर द दुधाचा हा प्रबोधनात्मक उपक्रम रोहा नगर परिषदेसमोर राबविला. रोहेकरांनी त्यांना भरभरून प्रतिसाद दिला. दुधाचे वाटप करून ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर फरीद सिमावकर यांच्या हस्ते रायगड अं.नि.चे जिल्हाध्यक्ष विवेक सुबेकर यांच्या उपस्थितीत उपक्रमाची सुरुवात करण्यात आली. दारूचे पॅक रिचवतच अनेक जण सरत्या वर्षाला निरोप व नवीन वर्षाचे स्वागत करतात. मात्र या व्यसनापासून व दारूपासून लोकांनी, प्रामुख्याने तरुणांनी दूर राहावे आणि ना फटका ना गुटखा ना beer, happy happy new year म्हणून नवीन वर्षाचे स्वागत करावे असे आवाहन यावेळी करण्यात आले. या प्रसंगी विजया चव्हाण, नागोठणे शाखा कार्याध्यक्ष आदी मान्यवर उपस्थित होते. रोहा शाखा कार्याध्यक्ष नंदकिशोर राक्षे यांनी स्वागत तर प्रधान सचिव दिनेश शिर्के यांनी सूत्रसंचालन करून सर्वांना व्यसनमुक्तीची प्रतिज्ञा दिली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अनिकेत पाडसे, प्रमोद खांडेकर, नंदकुमार राक्षे, नीरज म्हात्रे, शुभांगी सावंत, दीपाली मोरे, दत्तात्रय शेटगे, ज्ञानेश्वर शेटगे, बिलाल मोरबीकर आदी रोहा शाखेच्या सदस्यांनी मेहनत घेतली.
या नवीन वर्षाचं जे स्वागत आहे ते दारू न पिता चांगल्या प्रकारे होशमध्ये राहून एक चांगला आनंद घेत आपल्या संसारामध्ये सगळ्यांना सोबत घेऊन आपण करणार आहोत. दारू पिऊन आपण बेहोश होऊन असं राहू नये यासाठी आजच्या या तरुणाईला आम्ही हा संदेश देत आहोत की आपण अशा प्रकारे दारूच्या आहारी न जाता पुढील आपला एक चांगला भारतीय नागरिक, सक्षम भारतीय नागरिक बना, जेणेकरून आपल्या आपला आदर्श कोणी घेतला पाहिजे. आपण ज्या वेळेला अशा प्रकारचे कार्यक्रम किंवा अशा प्रकारचं प्रबोधन चालू असतं त्यावेळेला ज्या जे उपस्थित नागरिक असतील त्यांनी आपल्या आजूबाजूलाही या प्रकारचं प्रबोधन करून हे किती भयानक आहे, दारूची नशा आपल्याला पूर्ण आपली दुर्दशा करून टाकते आणि अशा वेळेला आपण याचा जास्तीत जास्त प्रचार आणि प्रसार करण्याचा प्रयत्न आपण प्रत्येकाने केला पाहिजे. कारण आपण एक सक्षम भारतीय नागरिक म्हणून आपण आणि या संविधानाने दिलेला अधिकार यामुळे आपण हे सर्वांसमोर आपण मांडू शकतो, आपले विचार मांडू शकतो आणि आपण त्याप्रमाणे आपण आपल्या स्वतःच्या आयुष्याबरोबरच इतरांचं आयुष्यही सुधारूया.
माझ्या व समाजाच्या कल्याणासाठी अशी शपथ घेतो की मी तंबाखू, दारू, अंमली पदार्थ इत्यादी कोणत्याही मादक द्रव्याचे सेवन करणार नाही. त्यांची जाहिरात अगर वापर करणार नाही. त्यांचे उत्पादन करणार नाही. मित्रांना, नातेवाईकांना अथवा इतर व्यक्तींना माझ्या कुटुंबातील सामाजिक समारंभात मादक पदार्थ देणार नाही. मादक पदार्थांच्या आहारी गेलेल्यांना व्यसनमुक्त होण्यासाठी मी मदत करेन. व्यसनमुक्त समाज हे माझे ध्येय असून मी त्यासाठी मनापासून प्रयत्न करेन.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी भाग्येश घोसाळकर, रोहा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.